ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत विलास देसाई यांचा प्रभाग क्रमांक 7 आणि 20 मधून शिवसेना शिंदे पक्षाकडून अर्ज दाखल, भाजपकडून उमेदवारी मिळाली नसल्याने नाराजी. मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई यांनी प्रभाग क्रमांक 20 आणि 7 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची मागणी केली होती. यावेळी त्यांना भाजप पक्षाने उमेदवारी डावलल्यामुळे त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश केला.
प्रभाग क्रमांक 7 मधून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून विलास देसाई यांना उमेदवारी देण्यात आली असून विलास देसाई यांनी पक्षाकडून आणि त्यांची पत्नी नीना विलास देसाई यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. लोकसभा आणि विधानसभामध्ये विलास देसाई यांनी भाजप पक्षाला मदत केली असताना उमेदवारी मिळाली नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिका निवडणूक 2026साठी मी विलास देसाई प्रभाग क्रमांक 20 व प्रभाग क्रमांक 7 मधून माझी उमेदवारी दाखल केलेली आहे व माझ्या पत्नीची प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी दाखल केलेली आहे. 7मध्ये माझी उमेदवारी ही शिवसेना शिंदे गटाकडून आणि अपक्ष असे दोन्ही गटामध्ये आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभेला आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं. संजय काकांना लोकसभेला मदत झाली, सुरेशभाऊ खाडे आपले आमदार यांना सुद्धा आम्ही विधानसभेला मदत झाली आणि आम्ही खूप आमच्या सगळ्या टीमनं आणि मराठा समाजानं भावना खूप मदत करून बहुमतानं निवडून आणलं. आणि त्यांच्याबरोबर आम्ही आत्ता गेले कित्येक वर्ष भाजपमध्ये काम करत असताना त्यांच्याकडे मी उमेदवारी मागितली. मला उमेदवारीची अपेक्षा होती, उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, परंतु आज समजते की जवळजवळ सर्व सीटा जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला उमेदवारी डावलली हे नक्की आहे. या गोष्टीचं मनामध्ये दुःख होतं आहे. मग आता जनतेसाठी लढायला पाहिजे तर आपल्याकडे पद पाहिजे, म्हणून मी आता अपक्ष आणि शिंदे सेना या दोन्ही याच्यामधून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. फॉर्म 30 तारखेला मिळतील असा अंदाज आहे. आणि काल शिंदे सेनेची आणि भाजपची पण बैठक चालू आहे, अजून त्यांच्यावर तोडगा निघाला नाही. त्यांच्याकडून जर मिळालं तर शिंदे सेनेची आपल्याला नक्की उमेदवारी मिळेल. आणि मी जरी अपक्ष उभा राहिलो, शिंदे सेनेची नाही उमेदवारी मिळाली, अपक्ष जरी उमेदवारी मिळाली तरी मला संजय काका आणि सुरेशभाऊ खाडे यांनी मला मदत करावी ही.